आपण भेटलो नाही आहोत प्रतापदादांच्या लाईव्हवरती. ताई दादांचे स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, प्रतापदादांना सपोर्ट करा म्हणत आहे जयश्रीताई. खूप खूप धन्यवाद. जयश्रीताई म्हणत आहेत बाय बाय. खूप खूप धन्यवाद जयश्रीताई. आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताईदादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताईदादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी आपला मौल्यवान वेळ दिलात मला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताईदादांनो, मित्रांनो, जय शिवराय. ताईदादांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ शनिवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शुभ शनिवार सर्वांना. जय बजरंग बली की जय. जय बजरंग बली. सर्वांच्या चिंता म्हणता सर्व काही मुक्त करून दे बाबा, यासाठी सर्वांच्या आशीर्वादाने सर्वांसाठी प्रार्थना आहे. बजरंग बली. ओंकार दादा म्हणत आहेत, इतक्या लवकर का लाईव्ह संपन्न करत आहात? दादा, एक तास होऊन गेला. ओंकार दादा, लाईव्ह बंद करण्याची आता वेळ झालेली आहे आपली. तरी सर्वांना, सर्व ताई दादांना परत एकदा मानाचा मुजरा आणि मी माझी लाईव्ह संपन्न करत आहो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.